तिसरी ना पास केली ते मी शाळा सोडीन.
पण चालला शाळेत तिसरीला म्हणजे पाहिजे आम्हाला जेवायला पाहिजे आम्हाला जेवा.
पास झालं तर शाळा सोडीन.
नाही नाही नाही, रुपांशला चॅलेंज आहे का हा पास होणार शाळेत यावेळी आणि Rupansh पास झाला ना माझ्या गिफ्ट रुपांशला. विकेट बघ कसा.
काली बिंदी काली कुर्ती वरून आली ती.
<laughs> ए
ए कमड़े के पीछे क्या? थ्री.
अनबॉक्सिंग. तेव्हा पोर बघायला आलता तेव्हा तुला ट्रॅफिक लागली की नाही लागली की नाही?
ट्रॅफिक लागली नाही घ्यायला. आगस करांचा बोलतो डरारा बोलतो हात दिसल तुम्हाला.
जरा
याने डीट घातली म्हणून मॅच हारली.
हॅलो गाईस, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि कालची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि बघितली नसेल तर आता जाऊन बघा. आणि त्याच्या पहिले सर्वात पहिले सबस्क्राईब करून ठेवा चॅनल. आपण चाललो कुठेतरी बाहेर, ते तुम्हाला लवकरच दोन तीन दिवसात समजेलच आणि खूप मजा येणार तिथे गेल्याच्या नंतर. पण कालची जी आगसण आणि सोनारपाड्याची मॅच झाली खरोखर खूप भारी झाली. आणि त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे केतनला कार भेटली आणि बरेचसे गाड्या वगैरे जे ठेवलेले होते. आपण स्वर्गीय रतन बुवा पाटील स्मृती चषक 2025 आणि वर्ष 21वा होतं, विचार करा. आणि एवढा खर्च केलेला ना, माइंड ब्लोईंग खर्च होता ना, माइंड ब्लोईंग नियोजन होता, खरोखर खूप भारी होता. आणि आम्हालाच काय पूर्ण भारताला म्हणजे जेवढी लोकं येतात त्यांना सर्वांना आवडलं तिकडचं नियोजन. आणि ऑब्व्हियसली बेस्ट असतं नियोजन तर बेस्ट असतात, पण तिकडचं जे आपण बोलतो ना डिसिप्लिन, रिस्पेक्ट आणि नियम असतात ना, नियम भाई फुल कडक असतात. सो असं होतं. आज चाललोय आपण, काल हल्दीत होतो, तर आज चाललोय प्रतीकच्या लग्नामध्ये, जो ठाण्याला नाही, भिवंडीला काल्हेरला आहे. सो आपण तिकडे जाऊया. त्याच्या पहिला सॅमी भाईला भेटूया. सॅमी ड्रॉप मला पिकअप करेल आणि रात्रीचं परत ड्रॉप करेल. सो आपण त्याचा पहिला भेटूया. आणि Rupansh I think आज आलेला आहे, कारण की मला कॉलवर बोलवता कुठं भाऊजा कुठं भाऊजा. आपण Rupansh भाऊजाला भेटू जरा. चला व्लॉगमध्ये असंच तुम्ही कंटिन्यू राहा. चला प्रतीकच्या लग्नात आलो आणि लग्नात आल्याच्या नंतर डायरेक्ट आलो, तयारी केली नाही, लग्नात आलो. लग्नात आल्याच्या नंतर लग्न लागला, कारण की एवढी ट्रॅफिक होती ना, खरोखर खूप ट्रॅफिक होती, खूप म्हणजे खूप. आणि आल्या इथं भाईचे फॅन्स भेटलेले ते बघा या साईडला, <coughs> इथे Rupansh भाईचे फॅन्स भेटलेले आहेत या साईडला. होय मारता का तो, चापेल तुला तो, समजला Rupansh, तेच त्याला एक उलटा मारा होता तुला. बेकार रुपांच्या मागे लागू नका ना रे. हो तर फॅन फॉलोइंग अशी रुपांची भेटले ना. आपण आता जाऊया स्टेजवरती, तिथे थोडासा फोटोशूट वगैरे करूया. आणि हे बघा नवरदेव त्या साईडला आहे, त्याचा फोटोशूट चालू आहे, तिकडून फोटोशूट करूया आणि निघूया, कारण की आपल्याला 2 ते 3 हल्दी आणि लग्न अटेंड करायचे आहेत. चला लग्नात आलो आणि लग्नात आल्याच्या नंतर ते समजला की आपण ज्या काल्हेरच्या इथं मैदानाला भिवंडी आगरी कोळी महोत्सव होतो त्या मैदानामध्ये हा लग्न आहे.
महोत्सव आहे इथं ते महोत्सव.
नाही, इथं इथं होतो ना महोत्सव, भिवंडी आगरी कोली महोत्सव.
हा, गेल्या वर्षी होतो ना महोत्सवला आपण.
आणि मी प्रतीकला विचारलेला प्रश्न असा आहे का जेव्हा पोर बघायला आला तेव्हा तुला ट्रॅफिक लागली की नाही लागली की नाही?
हा, ट्रॉफिक लागली नाही घ्यायला.
हा, आम्हाला जाम ट्रॅफिक लागली भाई, बेकार भाई. 1.5 तास लागले यायला. काय खाऊ का 1.5 तास? डोंबिवलीच्या भिवंडी यायला 1.5 तास. इथं चाललाय फोटोशूट.
सेलिब्रेशन चालू आहे ते.
चांगली बायको भेटली रे पोऱ्याला.
<laughs>
<laughs> जायला और भीती वाटले नवरे तोंडावर भीती बाई हिचे. तर बायको बघ किती फ्री राहिले.
त्यांनी त्यांनी चॅलेंज केलता म्हणा, आगच करांचा बोलतो डरारा बोलतो हात दिसल तुम्हाला.
हा जरा
यानी डीट घातली म्हणून मॅच हारली. <laughs>
के रे डीड घालत के?
मग
आस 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 आस.
ए, त्याला ती ट्रॉफीची गरज नव्हती, ही ट्रॉफी पाहिजे होती.
हा, ही मोठी वर्ल्ड कप पाहिजे होता. <laughs>
ए प्रतीक, तुला ती ट्रॉफी नव्हती पाहिजे होती ना, ही पाहिजे होती ना.
प्रत्येक
मग म्हणून यो बा यो तुझा मित्र बाय शेठ बरोबर आहे का
बरोबर आहे. नवरीचे बॅकला बघ किती छानसा काढलेला आहे विठ्ठल रुक्मिणीचा. खूप सुंदर असा कोरलेलं, खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर, खूप खूप सुंदर असं काढलेलं आहे.
बाई? 2 मिनिटं गाणी बंद कर ना.
या साईडला पाहू शकता तुम्ही, खूप म्हणजे खूप सुंदर वाटतंय.
हा, बंद कर. लाईट लावली ना तर ते आम्हाला मरतील. हो भाऊजी आमचे. हा भाऊजी आहे का? भाऊजी आले. Rupansh मामा आले मामा. तू तिकडे बघ ते.
कॅमेरेन बघ तू कॅमेरेन.
हो, त्यांना घेऊ ना आता हल्दी लग्नाला. तू 2 दिवस आहे ते आपण. नाही नाही, आता भाऊ दे पहिले.
चला सर्वात पहिला तर कॉंग्रॅच्युलेशन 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 वहिनी, कॉंग्रॅच्युलेशन.
मी तुझा फोटो
ए ये ये मी करताय त्याला देताना काढायला. आहेर आहेर जे आहेर जे तो आहेर बघ, आहेर दिलाच नाही तुम्ही.
चल हा.
आहेर त्या मागे ठेवले.
अरे हो, अरे धावला रे बाई, बरी आहेत ना? हा, वाहू दे धावला, एक धावला वाहू दे, एक धावला वाहू दे.
होऊ दे एक धावला मा, होऊ दे
हा आता वाहू दे ना धावला एक. नको
होऊ दे होऊ दे होऊ दे.
बारजे मामा राहून दे. चल आपण जायचं.
चलो गाईस, निघालो भिवंडीवरून आणि भिवंडीवरून निघाल्याच्या नंतर आम्ही हॉल शोधत आलोय. बॉल आई पुढं आईला आणि नुसती ट्रॉफिक झाले.
यो इथं ना हॉल पुरे टेम्पल
आता Rupansh भेटला मला खूप दिवसांनी. तो होता शाळेत, त्याचा अभ्यास चालू. मला बरीचशी लोक आम्हाला विचार की Rupansh आहे कुठं, आहे कुठं?
17 तारखेपासून आपले पेपर.
आहे ना हे इथं पार्किंग वाटतंय बघ.
खरं
17 तारखेला आपली ओरल, 17 तारखेला आपली पेपर.
बाबा बाबा चांगला म्हणजे याला पाठ. किती मार्काचा पेपर आहे मग आता पास झाल्यावर तू कितवीला जाशील?
20. तिसरी.
तिसरीला. Rupansh चालला शाळेत तिसरीला, म्हणजे Rupansh साईडची वन साइड माझ्या भाऊजी तुमची.
तिसरी न पास झालं तर शाळा सोडीन.
का शाळा सोडशील?
चांगलं तुम्ही बी आणली मला बी.
तिसरी ना पास केली ते मी शाळा सोडीन.
नाही नाही नाही, रुपांशला चॅलेंज आहे का हा पास होणार शाळेत यावेळी, होणार का नाही? आणि Rupansh पास झाला ना माझ्याजवळच्या गिफ्ट रुपांशला Then एक गिफ्ट.
काय देशील?
जसं त्याला बड्डेला मी बाटली दिलेली, पण ती चीना जवळच्या कोणत्या वर्षी तरी फुटली ना चुकून, कुंपल्या कुंपल्या चुकून फुटली. ती भारी होती बॉटल, राज भारी होती. कळली ती का गेली?
काचत फुटली तिची.
हा ना मेशी यार. आता मस्त आम्ही एकदम.
अरे माझं तर जाऊन ना
हो येऊ येऊ, कोण वाजवत हॉर्न, कोण वाजवत? अरे कोट्या मस्त.
मागचा मुळे.
पण Rupansh आज चिकना दिसतोय बघा गाईस, तुम्ही पाहू शकता.
बघ.
आणि म्हणजे पठाणी टाईप मध्ये लखनवी कप ह्याच्यामध्ये घातलेला आहे आणि मस्त छानसा दिसतोय एकदम. जॅकेट विकेट बघ कसा.
काली बिंदी काली कुर्ती वरून आली ती.
<laughs> बोलली आता नदीच्या काठी.
थांब थांब थांबा, मॅची कपडून कधी केस आहेत कमेंट करून सांगा आता.
<laughs> तुझे कपड्यान किती केस आहेत? तू कर कमेंट. तू जाऊ मोठं असेल ना तेव्हा तुला केस येतील.
एक मिनिट.
हा मला ऍक्च्युली इथं केस आहेत. आता आपण माणूस आहे भाई, आम्ही तर आमची केस येणारच ना अंगा. बोलतो हवी केसा कशी
शिवडामुळे कोणाचा पागल झाला तो त्यांनी कमेंट.
शिवा तुला मारू आम्ही ना मिळून.
हा अगू त्याला चड्डी का
<laughs> चड्डी नागू. चला आम्ही चाललो आता लग्नाला, जो बाबूच्या म्हणजे वैभवच्या भावाच्या. सो आपण तिकडून निघूया.
नाही सोय केली ना अंगावर.
पाहिजे आम्हाला जेवायला पाहिजे, आम्हाला जेवायला पाहिजे. अरे अंगावर ना हा तसाच बघा चॅलेंज आमचं. चला
ते नवड्याच्या अंगावर आपण भरू.
<laughs> चला आतमध्ये आलो आणि ते हत्ती दिसला मला. हत्ती कसा आवाज करता दाखवा, हत्ती कसा आवाज असा कसा नाही, हत्ती कसा
तू कर असं ना.
कसा कसा करता हत्ती आवाज? येऊ बघ, ह्यो हत्ती बघ किती मोठा एलिफंट. जा ना बस एलिफंट प्लीज ना, एकदा बस ना.
सिगरेट तोडणं रॉंग है.
कुठे लिवले तिथे? सिगरेट नाही, तुकना तुकना म्हणा, तुकना म्हणजे तुकू नका. आई <laughs> इथे लिवले तुकाला ना तुकतेस येरपाट. इथे मोठे मोठे मस्त हत्ती आहेत ना. हा दावडीला आहे, म्हणजे हा दावडीचा हॉल आहे या साईडला. I think हा मारवाडी किंवा गुजराती हॉल असेल. इकडे सर्व आहे बघा गुजरातीमध्ये, जैन भाषेमध्ये लिहिलेलं आहे. इकडं माहिती नाही कुठली भाषा आहे, पण आपण चाललो आता हॉलमध्ये. वरती लग्न आहे हॉलमध्ये.
कुठे जायचं आपल्याला? हा, तिला लग्न लावायला, तिला लग्न लावायला जायचं.
बाबू काय बोलतो वैभव? मस्त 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 दिसतंय, मस्त दिसतंय, एकदम छान दिसते. तू पण छान दिसतेस एकदम मस्त.
चपचतून
तुझा नवरा कुठं? अरे वा, नवरा कुठे?
नवरा वरती आहे.
वरती गेला आवरे लवकर.
लाल लवकर घालवला हिने. तुला दिसे नाही का? मंगळसूत्र नाही, सिंदूर नाही, डोक्याला पोलाय, नवऱ्याला घालवला हिने.
बाबा अच्छा शोधते, नवरा शोधतो रे.
करायचं आहे.
ठेवलाय त्याला असं बघ.
चला चाललो आता हॉलमध्ये. हॉलचंच नाव डायमंड आहे, म्हणजे आपल्याकडे माणसात डायमंड सारखी तर हॉल पण डायमंड आहे. काय झाला, काय झाला, काय झाला?
आईला ब्लॉग चालू केला ना मोबाईल बंद.
एकदा बघ स्टोरेज भरला काय?
नाही नाही.
नाही नाही नाही, व्हिडिओ नाही तुझा ऑन केला.
चला गाईस, आता आलोय आपण भाऊचे. नाही, आता चालू आहे.
चालूच ये असं असं ब्लॉग मध्ये लफडे असतात, चेक करायला लागतं व्हिडिओ ब्लॉग बनवताना.
चला गाईस, तर आता आलोय आपण भाऊच्या भावाच्या लग्नामध्ये आल्या. इथे आपल्याला कोण भेटलेला पहिला भाऊ, इथे भेटलेली आहे पायल, इथं मी आव, इथं जे मॅक आहे, इथं जे Rupansh आहे आणि इथं जे मामा आमचा
तर भाऊ आहे मामा.
चॉकलेट बॉय.
22 एकरचा मामा आहे. आणि दुसरा मी कोणती तरी ओळख देऊन देता. इथं जे अरे या आपलीकडे कसं चुकले,
बॉम्ब फुटेल बॉम्ब. बॉम्ब फुटेल बॉम्ब. चेहरा दाखवला बॉम्ब फुटेल.
या आपलीकडे कसं चुकले. आणि आणि याची बायको हा का, याची बायको ना. आता मी तुम्हाला कोणतरी दाखवता भाई, पुण्याचे आले, पुण्याचे.
थार घेऊन,
आता दाखवूच नका, फक्त कमेंट करा.
हा, आम्ही दाखवीत नाही अशा व्यक्तीला, पण पुण्याच्या कोण आली असेल.
थार घेऊन आलेली आहे ती पण.
हा, थार घेऊन आले ब्लॅक कलरची आणि अशी थारला अशी लाइटिंग, असं वाटतं की लग्नाचा रथ आले, रथ.
<laughs>
सगळे शॉक होणार आहेत, सगळे शॉक होणार आहेत.
हा, तर दाखवू ग, दिखाई दे.
दिखाया जाए, मुंह दिखाएगा पैसा देना पड़ेगा,
हाँ चलिए. ए ए
मुंह दिखाएगा पैसा देना पड़ेगा.
आपके, हाँ ऐसा नहीं, घूंघट घूंघट पहननी है. और अभी गाइस, अभी नहीं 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 गाना लगेगा, नहीं नहीं चलिए. आता आम्ही गाणी बोलता है. ए कमड़े के पीछे क्या.
ए
चलिए गाईस, ते गाणी कुठला, लावणी लावणी. गाईस तुम्ही बघत राहा, बघत राहा. आम्ही आता वेटिंगला ठेवले, वेटिंगला ठेवले. हा जाम उत्सुकता झाले ना तुम्ही, कंटाळले असाल ना, कोण आहे, कोण आहे?
जाम जाम उत्सुकता झाली, आता दाखवा लागेल. जाम जाम उत्सुकता झाली.
तर चला ये 1 2 3 चलो.
अनबॉक्सिंग
कमर या नचिके,
काय बोलला
कमर या नचिके.
रे?
Come back, come back guys, 2.0.
2.0 0. Welcome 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 to welcome.
Welcome welcome. आमच्या या डोंबिवलीमध्ये आल्याबद्दल welcome. तुझा पण शापूरवरून आल्याबद्दल आमच्या डोंबिवलीमध्ये welcome. अरे तू पुण्यावरून आला ना, पनवेलवरून. तुम्ही पण पनवेलवरून रोड पाली का?
Road Pali, road Pali.
ए दीदी इकडे हे असं जमाना आहे मला. ही मोठी
दीदी, ए दीदी, नाव का तुझा? प्रिन्सेस. अरे वा, नक्की हाच नाव आहे का?
प्रिन्सेस.
खरं नाव काय?
ए भारी दिसतोय, गाणे बिणे घ्यायला भारी आहे ती.
हा मस्त आहे.
हा हा
अरे प्रिन्सेस, चलो चॅनल को लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
शेअर करो, सबस्क्राईब करो, मॅक भाई के चैनल को सबस्क्राईब करो.
चलिए.
सॅमी सॅमी
ए उद्या मी पण चालले मॉडेलिंग करायला.
चला स्टेजवर आलोय आणि स्टेजवर आल्याच्या नंतर इकडे गर्दी बघा किती डेंजर चालू आहे या साईडला. तर इकडे फोटोशूट चालू आहे, फॅन फॉलोइंग आलेले. काल सॅमीचे फॅन फॉलोइंग आलेले, आज Rupansh शेटचे फॅन फॉलोइंग आले. बाबा खांद्या बिंद्या आत ठेवले इकडे बघा, असतं बघा असतं. Rupansh भाईची फॅन फॉलोइंग बोललो आता डेंजर काम भाई. वन साइड असतं, वन साइड
मामी माझा पण काढ.
भाई, यांची वन साइड असतं फॅन फॉलोइंग या साईडला बघा इकडं.
जा जा दीदी दीदी दीदीच्या आई बघ तुझी. ए दाता हा 35 एक नंबर. 35 लावू त्याच्या दातांकडे नको बघू.
बोलतो दात चांगले नाही बोलतान.
नाही रे नाही रे, खराब झाले.
हे बघ का बोलली ताई, बोलतो दात चांगले नाही बोलतोय.
नाही बाय नाही बाला.
चला वहिनी कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन भाऊ, कॉंग्रॅच्युलेशन तुम्हा दोघांना पण कॉंग्रॅच्युलेशन.
हा नवऱ्याचा भाऊ आहे, आल्याबद्दल तुम्ही धन्यवाद. हे ट्रॉफी आणते सत्कार करायला यांचा.
कॉंग्रॅच्युलेशन, जेवून जा. कॉंग्रॅच्युलेशन. काँग्रेस काँग्रेस.
काँग्रेस. हा
चला आता झालं आमचा फोटोशूट वगैरे. इथे बरीचशी मंडळी आहे या साईडला.
चल जाऊ दे, तोच फोटो टाकूया आपण.
आता कंटाळलो भाई, कंटाळलो आज आम्ही, कंटाळलो अक्षरशः हे घे, हे घे, हॅपी बर्थडे.
ए पोरचं नको बोलू काय.
ब्लॉग बघते का आमचा? ब्लॉग बघते? वाव, याला ओळखते? काय नाव आहे
हो आज कमेंट ऑन फायर आहे, उद्या कमेंट ऑन फायर आहे ब्लॉग मध्ये माझे.
Rupansh. बाबा सही रे.
नाही ज्वालामुखीचा उद्रेक.
दे हात मिलो, चल हात मिलो.
केसा बघ कशी कापली.
तो हात, तो हात.
पण ते कसं होतं तेव्हा त्याचं वातावरण होतं ते कमेंट बेकार होता ना.
हा तू पण हात मिलो. जा Rupansh, तू पण हात मिलो.
हा बेकार लढवला ना.
बाबा रुपांशची फॅन फॉलोइंग वन साइड आहे रे, नाही का?
कर्माची फलं प्रत्येकाला भेटतीलच.
ए मॅक आपला मॅक पोस्टो ए सुप्रभात
आज अभिलाषाने म्हणजे म्हणजे तू इथे येशील दोन भक्तीने बाजूला ना, आता लीडला ती असेल ना, बरोबर ना?
भगत मध्ये
मग डन.
डन.
चांगला भंडारा आणता जेजुरीच्या तुम्हाला. नाही का जेजुरीचा चांगला भंडारा आणता. ये मग एक काम करू आपण, मी काय बोलता, ही लीडला रल, तू लीडला रशील, ही भक्तीन बनवू हिला.
चालेल.
यो भगत मॅक.
दादा चेतन दादा काढ ना फोटो. मॅकला काय बनवतो?
एक आणि दोन
कॅन्डिड कॅन्डिड
अरे मॅक आहे ना,
भक्ती मी भगत.
मॅकला काय बनवतो?
जेजुरीला लीडला दोन कपल करू, पण ते तसं स्टोरी करायला लागेल.
चला बाबा लय जेवलो बिवलो, आईस्क्रीम बिस्क्रीम खाल्ली नाही, घेतलं टावेल टावेल लगेच दादर काही माहिती नाही, पण मस्त वाटतं. शाल आहे, ओ my God शाल आहे. आणि आम्ही थोडक्यातच ब्लॉग बनवला, जास्त काय हे नाही केलं कारण की वेळ नव्हता तेवढा ब्लॉग शूट करायला. जास्त आम्ही ट्रॅव्हलच केलं नाही का, इकडून निघलो 3 ठिकाणी जायला आमची रात्र झाली. आणि म्हणजे वेगळा बोलतो ना आपण, वेगळं राज्यान होतो, वेगळं राज्यान असं इकडं डोंबिवली, दावडी, भिवंडी, काल्हेर, हायवे दिवा, परत बेतोडा आणि वरात राहिली.